सहकारी मित्र, गेली 4-5 निवडणुकामध्ये एम बी पाटील सातत्याने इथे येतात. मी नसताना देखील माझ्या परवाऱ्या ते इथं प्रचार करून जातात, पण आज मी इथं मिळालो आणि ते इथं आले. मी एम बी साहेब, तुमचं मी मनापासून स्वागत करतो आणि तुमचा आभारही मानतो की आपल्या मित्राच्या मुलीकरता म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात आणि प्रणितीला मतदान करावं याचं आव्हान तुम्ही ह्या सगळ्यांना करणार आहात. एम बी पाटील आणि मी गेली जवळजवळ 30-35 वर्षाचे मित्र आहोत, पण एम बीचं जे सगळं चित्र आहे ते धाडसी, धडाडी, अभ्यासपूर्ण अशा प्रकारचं एक चित्र आहे आणि कर्नाटकाच्या, विशेषतः आमच्या विजयपूरच्या भरवारा डेरीमध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. आम्हालाही आमच्या जवळचा जिल्हा म्हणून त्यांचा खूप अभिमान वाटतो आणि ते नेहमी आम्हाला मदत करत असतात. आज ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. त्यांनी सगळ्याच मित्रांनी सांगितलं की ही निवडणूक जर आम्ही हरलो तर आम्ही हुकुमशहा म्हणून मोदींना स्वीकारू आणि या देशामध्ये लोकशाहीच्या ऐवजी हुकुमशाही आणू अशा प्रकारचं चित्र असेल. ज्या तऱ्हेनं रशियाचे पुतीन, त्यांना कोणीही विरोध केला तर त्याला संपवतात. मग तो जेलमधून बरोबर शिकलं, बरोबर, तर ते जेलमध्ये असो, नाहीतर पत्रकार असो, नाहीतर व्यापारी असो, नाहीतर आपला जिवलग मित्र जरी असला आणि त्यांनी विरोध सुरू केला तर त्यालाही ते संपवण्याचं काम करतात. हा त्यांचा इतिहास आहे आणि त्यामुळं भारतीय लोकशाही यांची महात्मा गांधींनी निर्माण केलेला हा देश स्वतंत्र झाला आणि आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलालजी नेहरू ते आले आणि त्यांनी हा देश घडवला. देश नुसताच घडवला नाही तर या देशामधली सांस्कृतिकता, या देशामधलं वैज्ञानिक जीवन, या देशामधलं तांत्रिक जीवन, या देशामधलं मेकॅनिकल जीवन, हे सगळं आणि सामाजिक समतेचा विचार त्यांनी इथं मांडला.
तो खोडून खोडून काढण्याचं काम हे बीजेपीचं सरकार करताय. म्हणून आपण हुशार झालं पाहिजे, आपण याला विरोध केला पाहिजे आणि इथं लोकशाही भक्कम करण्याकरता म्हणून प्रयत्न केला पाहिजे. मला खात्री आहे की जेव्हा जेव्हा आमचे एम बी पाटील साहेब इथे येतात, तेव्हा तेव्हा एक नवा इतिहास आमच्या सोलापूरमध्ये. मला कधी न मिळणारी मतं ती मिळत असतात. पण त्यांचा जो स्वभाव आहे तो कोणी काही विरोध करत असेल तर त्याला अंदाजून अंदाजून समजून सांगण्याचं काम करतात आणि त्यांच्या ह्या वृत्तीमुळं ते जीवनामध्ये यशस्वी झाले. आज ते इथं आले. आम्ही त्यांना आता खूप काम करावं लागेल एक दिवसामध्ये. मलाही इथं 2-3 बैठका आहेत, तर त्यालाही जायचं आहे.